हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण, मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की आपण जर काही पूर्वतयारी करून ठेवतो तर त्याचा आप-, आपल्याला खूप जास्त उपयोग होतो. सध्या मुलांच्या एक्झाम चालू झालेल्या आहेत. माझ्या घरीसुद्धा माझ्या दोन मुली आहेत. एकीची टेनची एक्झाम चालू झाली, तिचा दुसरा पेपरसुद्धा झाला आणि दुसरी मुलगी थर्डमध्ये आहे आणि तिची आजपासून एक्झाम चालू आहे. तर यासाठी मी बरीचशी पूर्वतयारी करून ठेवली होती आणि मी नेहमीच अशा प्रकारे पूर्वतयारी करून ठेवते, कारण मला ऑर्डर्ससुद्धा असतात. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला एका दिवशी खूप जास्त कामं येतात आणि जर आपण ऑर्डर वगैरे घेत असू किंवा मग इतर जर काही दिवस असेल तर राहिलेली कामं त्या दिवशीच येतात आणि त्या दिवशी आपली खूप गडबड उडते. मग अशा वेळी आपण जी केलेली पूर्वतयारी असते ती आपल्या अगदी कामी येते आणि जी गडबड असते त्याच्यावरचा ताण थोडासा कमी होतो. शिवाय येणाऱ्या दिवसांसाठी सुद्धा मी काही पूर्वतयारी करून ठेवलेली आहे आणि ते सर्व या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. यामुळे सर्वांनाच उपयोग होऊ शकतो, त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया. हा व्हिडिओ मी काल शूट केला होता. काल माझ्या मुलीचा सायन्सचा पेपर होता आणि सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाली आणि गरम पाणी पिण्यासाठी मी ठेवलं होतं. त्यानंतर नाश्त्यासाठी मला पोहे बनवायचे होते आणि या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की मी दोन तीन दिवसासाठी असे कांदे त्याची टरफलं वगैरे काढून एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवते. तर लसूण सोललेला असला आणि कांद्याची जर टरफलं आपण काढून ठेवलेली असली किंवा मग इतर भाज्या वगैरे सुद्धा साफ करून आणि धुवून जर फ्रीजमध्ये ठेवलेल्या असेल तर मग स्वयंपाक करायला आपल्याला जास्त वेळ लागत नाही. शिवाय कांदा जर आपण असा सोलून ठेवायचा आहे, कट करून ठेवायचा नाही, अगदी दोन दिवस पुरेल एवढा ठेवला तरीसुद्धा चालेल. आणि मग जर आपण असा सोललेला कांदा असेल तर तो तिखट असतो, तर त्याचा तिखटपणासुद्धा थोडासा कमी होतो आणि मग कट करताना आपल्या डोळ्यातून पाणीसुद्धा येत नाही. तर पोहे बनवण्यासाठी लागणारी म्हणजे जे काही कटिंग चॉपिंग करायचं होतं तर ते सर्व मी करून घेतलं. आणि मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की पोहेसुद्धा मी नेहमी चाळून ठेवते आणि पोहे मी भिजत ठेवले होते. चार माणसांसाठी पुरतील एवढे पोहे मला बनवायचे होते आणि चाळल्यामुळे हे पोहे अगदी छान मोकळे होतात. शिवाय आपल्याकडे जी पुरण वाटण्याची चाळण असते, अशी जी चाळणी असते तर त्यामध्ये पोहे भिजत ठेवायचे, म्हणजे मग एक्स्ट्राचं जे पाणी असतं तर ते सगळं निथळून जातं आणि पोहे गच्च होत नाही, छान मोकळे होतात. तर आपण नेहमी ज्या पद्धतीने पोहे बनवतो तर त्या पद्धतीने मी ते पोह्याला फोडणी दिलेली आहे. सकाळी माझ्या मुलीला जास्त असं गोड वगैरे खायला आवडत नाही, त्यामुळे तिला पोहे खायचे होते तर त्याप्रमाणे मी पोहे बनवले आणि पोह्यामध्ये मी असे थोडेसे टोमॅटो घालते, त्यामुळे पोह्याची चव खूप छान लागते. शिवाय पोहे थोडे मऊसरसुद्धा होतात. आणि टोमॅटोमधल्या बियासुद्धा मी काढून टाकल्या होत्या. आणि त्यानंतर त्यामध्ये मी शेंगदाण्याच्या डाळी ज्या आधीच भाजून ठेवल्या होत्या तर त्यासुद्धा टाकलेल्या आहेत. अशा प्रकारे आपण इथे पाहतोय की बरीचशी पूर्वतयारी आपल्याला कशी कामी येते आणि अगदी दोन मिनिटातच आपण पोहे बनवू शकतो. तर चवीनुसार मीठ यामध्ये मी टाकलं आणि कोथिंबीर वगैरे टाकली आणि छान याला मिक्स करून घेतलं आणि मग छान असे पोहे हे बनवून तयार होतात. तर मग आमच्या घरी माझे आहो हे नेहमी देवपूजा करतात, मात्र मला मुलीला एक्झाम सेंटरवरती सोडायला जायचं होतं आणि जाताना ती देवाला नमस्कार करेल म्हणून मला देवपूजासुद्धा करायची आहे. इथे आपले मस्त पोहे असे बनवून तयार झालेले आहेत. ती मुलगी माझी चहा पित नाही, तर मी तिला पोहे झाल्यानंतर गरम गरम पोहे खायला देणार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी मऊ सॉफ्ट असे पोहे बनवून तयार झालेले आहेत. तिच्यासाठी मी हे पोहे दिले आणि आपल्याला एका ताईंनी कमेंटमध्ये दिलं होतं की मी ज्याप्रमाणे खोबरं वाट्या म्हणजे ओल्या खोबरं असं फ्रीजमध्ये ठेवते त्यापेक्षा जर खोबरं किसून वगैरे ठेवलं तर अगदी छान टिकतं. तर त्यांच्या सांगण्यानुसार मी जे खोबरं होतं तर ते छान असं किसून ठेवलं होतं आणि खरंच मला हे खूप उपयोगाला आलं. पटकन मी ते घेऊन पोह्यावरती टाकू शकले. त्यांनी दिलेल्या सजेशनबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आणि त्यानंतर मी मुलीला नाश्ता वगैरे दिला आणि त्यानंतर मी माझ्यासाठी चहा बनवला. चहा पोहे मी सुद्धा नाश्ता करून घेतला आणि त्यानंतर देवपूजा करायला घेतली. आणि आमच्या घरी आहो नेहमी देवपूजा करतात, अगदी छान देवपूजा करतात, सर्व अगदी जिथल्या तिथं ठेवतात आणि मी सुद्धा त्यांनी जशी देवपूजा करतात तर त्याप्रमाणे करण्याचा प्रयत्न केला. आणि त्यांचं असं एक ठरलेलं असतं की हा देव इथे ठेवायचा, या पद्धतीने इथे ठेवायचं, तर त्यानुसारच मी अगदी छान अशी देवपूजा करून घेतली. त्यानंतर देवाला फुलं वगैरे वाहिली. त्यानंतर आम्ही दोघींनी पण देवाला नमस्कार वगैरे केला आणि त्यानंतर मी तिला तिच्या एक्झाम सेंटरवरती सोडायला गेली आणि एक्झाम सेंटरवरून येता येता जवळजवळ दहा सव्वा दहा वाजल्या होता. त्यानंतर छोट्या मुलीला ट्युशनला सोडलं होतं, तिलासुद्धा मी येता येता घेऊन आली. आणि आजकाल उन्हाळा थोडा जाणवू लागलेला आहे, थोडंसं गरम व्हायला लागले आणि बाहेर गेलं की जास्तच गरमी जाणवते. त्यानंतर मी स्वयंपाकाला सुरुवात केली. इथे मागच्या दोन दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की मी घरीच मूग वगैरे भिजत घालते, मटकी मोड वगैरे, आणि घरीच त्याला मोडं वगैरे आणते. छान असं हिरव्या मुगाचं मोडाची भाजी मी बनवणार होते, सुकी भाजी मला बनवायची होती. आणि मी इथे बाजूला वरण भाताचा कुकरसुद्धा लावला होता आणि थोड्याशा वड्या, आळू वड्या ज्या बनवल्या होत्या त्यातील आळूच्या वड्यासुद्धा होत्या, तोंडी लावायला होतील. आणि इथे मी हिरव्या मुगाच्या मोडाची भाजी बनवत होते. घरीच आपण अगदी छान मोड आणलेले आहेत आणि घरी कोमट पाण्यामध्ये जर तुम्ही भिजत वगैरे ठेवलं कडधान्य तर त्याला छान मोड येतात आणि त्याचा बिलकुलसुद्धा कुबट वगैरे असा वास येत नाही.
मी इथे जे मोडं होतं तर ते अगदी छान व्यवस्थित निवडून वगैरे घेतलं होतं आणि त्यानंतर मी त्याला पहिला भाजून घेते, म्हणजे अगदी छान त्याला चव लागते. मटकीचं मोडं असो किंवा मग जे मूग वगैरे असो तर ते आधी थोडंसं भाजून घ्यायचं, म्हणजे आपण त्यापासून जर पातळ रस्सा भाजी बनवणार असू किंवा मग सुकी भाजी बनवणार असू तर त्याची चव खूप छान लागते. भाजीला फोडणी देण्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकलं, त्यामध्ये जिरे, मोहरी आणि कढीपत्त्याची काही पानं टाकले. त्यानंतर बारीक लसूण जो होता तो कट करून घेतला होता तो टाकला, छान परतून घेतलं आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये आता बारीक कट केलेला कांदा टाकायचा आहे. कांदे आता थोडे ओले आहेत, थोडे ओलसर आहेत त्या आणि त्यातून लाल जे कांदे असतात तर तसे कांदे आहेत ते एकदम बारीक असे कट होत नाहीत. आणि त्यानंतर अर्धा टोमॅटो टाकला, टोमॅटोसुद्धा छान असा परतून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये आता पावडर मसाले टाकायचे आहेत. यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा लाल जी काश्मीरी रेड चिली पावडर असते तर ती टाकले आणि घाटी मसाला टाकलेला आहे. चवीनुसार घाटी मसाला आपल्याला यामध्ये टाकायचा आहे, एक दोन चमचे एवढा टाकायचा आहे. हे सुद्धा छान असं परतून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर इथे मी जो मिसळ मसाला असतो तर तो मिसळ मसाला टाकला आणि त्यानंतर याला छान असं परतून घेतलं. त्यानंतर आपण जे भाजून ठेवलेलं हिरव्या मुगाचं मोडं होतं तर ते टाकलं, त्यालासुद्धा छान असं मिक्स केलं. मी ही भाजी आहे ती थोडीशी सुकी बनवणार आहे, जास्त पण पातळ वगैरे अशी बनवणार नाही. अगदी थोडंसं पाणी टाकून याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मला हिंग टाकायचं मी विसरले होते, त्यामुळे अगदी पाव चमचा एवढं हिंग यामध्ये टाकलं आणि त्यानंतर याला छान असं मिक्स करून घेतलं. आणि इथे आपल्याला जर पातळ भाजी बनवायची असेल तर तुम्ही पाहिजे तर यामध्ये वाटण वगैरे टाकू शकता. तर इथे मी बिना वाटणाचीच अशी भाजी बनवणार आहे. आणि त्यानंतर यामध्ये मी आपण जो सुक्या भाजीसाठीचा मसाला बनवला होता तर त्यातील एक मोठा चमचा मसाला टाकला होता, पण तो व्हिडिओ म्हणजे ती क्लिप आहे ती माझ्याकडून थोडीशी मिस झालेली आहे. त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलं आणि शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि याला छान असं मिक्स करून घेतलं. तर मला इथे सुकीच भाजी बनवायची होती, कारण भातासोबत खाण्यासाठी वरण वगैरे होतं. अगदी पाच मिनिटासाठी याला मी मध्ये मध्ये चेक करत शिजवून घेतलेलं आहे. हे मोडं वगैरे आहे तर ते त्याची भाजी अगदी जास्तच शिजवून घेण्याची काही गरज नाही, थोडंसं कच्चं जरी मोडं असेल तरीसुद्धा चालतं. त्यानंतर यामध्ये मी कोथिंबीर टाकली आणि त्यानंतर थोडासा गरम मसाला टाकला आणि इथे छान याला मिक्स करून घेतलं. छान अशी भाजीही तयार झालेली आहे. तर मी भाजी बनवत होते तेव्हाच मला केकची ऑर्डर आली आणि त्यांना अर्धा किलोचा केक हवा होता आणि अगदी कमी वेळेमध्ये त्यांनी सांगितलं होतं, त्यामुळे ते बोलले की तुम्हाला जो योग्य वाटेल म्हणजे तुम्हाला पटकन वेळेत होईल असा कोणताही फ्लेवर बनवा. तर मी ते चॉकलेट ट्रफल केक बनवणार होती, त्यामुळे मी बेस बनवून घेतला भाजी झाल्यानंतर. आणि त्यानंतर मी बऱ्याच वेळा ठरवते की केकची ऑर्डर आल्यानंतर तुमच्याशी शेअर करूया, पण काय होतं की अगदी गडबडीची वेळ असते आणि तेव्हाच मला केकची ऑर्डर येते. भाजी झाली आणि केकचा बेस वगैरे लावला तोपर्यंत मला मुलीला एक्झाम सेंटरवरून आणायलासुद्धा जायचं होतं, त्यामुळे मी पुढचं काही शूट केलं नाही. त्यानंतर जेवण वगैरे झालं तोपर्यंत बेस जो होता तो छान थंड झाला आणि त्यानंतर मी जी व्हिपिंग क्रीम असते तर ती फेटण्यासाठी ठेवली. मला इथे चॉकलेट ट्रफल केक बनवायचा होता, तर त्यासाठी मी जे डार्क कंपाऊंड चॉकलेट होतं तर ते म्हणजे मेजरमेंटनुसार कट करून घेतलं, त्यामध्ये गरम केलेलं दूध टाकलं आणि त्याला ओव्हनमध्ये ठेवलं मेल्ट होण्यासाठी. त्यानंतर जी वजनानुसार म्हणजे ज्या प्रमाणात आपल्याला जो केक बनवायचा आहे त्यानुसार जी प्रमाणात केक क्रीम घ्यायची असते तर ती घेऊन मी ती फेटण्यासाठी लावून दिली. तोपर्यंत इथे आपण जे दूध टाकून मी इथे जे डार्क कंपाऊंड ठेवलं होतं तर ते सुद्धा छान मेल्ट झालं होतं. इथे मी चॉकलेटमध्ये मेल्ट करण्यासाठी दूध वापरलेलं होतं. याऐवजी तुम्ही फ्रेश क्रीम वापरू शकता किंवा मग व्हिपिंग क्रीमसुद्धा वापरू शकता. हे छान मिक्स करून थंड होण्यासाठी बाजूला ठेवून दिलेलं आहे. त्यानंतर केकवरती लावण्यासाठी आपल्याला इथे शुगर सिरप बनवायचा आहे. यासाठी इथे मी नॉर्मल पाणी घेतलं होतं, त्यामध्ये कॉफी टाकली आणि त्यानंतर साखर टाकलेली आहे आणि पावडर शुगर टाकायची आपल्याला आणि त्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी गरमी जाणवू लागली आहे त्यामुळे यामध्ये मी आईस क्यूब टाकणार आहे. जास्त थंडी असते तेव्हा आपल्याला नॉर्मल पाण्याने याला असं स्प्रे करून घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. तर हे सुद्धा आपलं तयार आहे, हे सुद्धा मी बाजूला ठेवून देते आहे. तोपर्यंत आपली जी क्रीम आपण फेटायला लावली होती तर ती सुद्धा छान अशी फेटून झालेली आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही थंड झाल्यानंतर हे जे चॉकलेट सिरप आहे ते थोडं अजून घट्ट होणार आहे. आता खूप जास्त गरम आहे. तर इथे आपली क्रीमसुद्धा फेटून झालेली आहे आणि ट्रफल क्रीम जी असते तर ती मी बाहेरून रेडीवाली ट्रफल क्रीम आणत नाही, घरीच जी व्हाईट व्हिपिंग क्रीम असते तर ती आणून त्यामध्ये हे चॉकलेट सिरप टाकून त्यापासून मी ट्रफल क्रीम घरीच बनवते. तर इथे आपली जी केकवरती लावण्यासाठीची क्रीम आहे तर तीसुद्धा तयार झालेली आहे. आपण शुगर सिरपसुद्धा बनवून घेतलेला आहे आणि त्यानंतर आता मी पायपिंग बॅगमध्ये हे क्रीम आहे ती भरून घेणार आहे आणि आता केक मला डेकोरेट करून घ्यायचा आहे. तर बऱ्याच वेळी जेव्हा घाई असते तर तेव्हाच नेमकी केकची ऑर्डर येते आणि दुपारी वगैरे आली आणि मग त्यांना सात वाजता सहा वाजता वगैरे असा केक हवा असतो. तर इथे मी घरीच जी ट्रफल क्रीम आहे ती बनवून घेतली आहे. इथे पाहू शकता तुम्ही अगदी छान तयार झालेली आहे, फ्रेश तयार होते, त्यामुळे आपल्या केकची सुद्धा छान चव लागते. ही क्रीम मी पायपिंग बॅगमध्ये टाकून घेतली आणि आता आपल्याला केकला डेकोरेट करून घ्यायचं आहे. मी मागच्या आठवड्यात एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता की तुम्ही जर ऑर्डर वगैरे घेत असाल तर कशाप्रकारे आपण तयारी करू शकतो, तर त्याचासुद्धा आपल्याला खूप उपयोग होतो. जर तुम्ही घरातून काही ऑर्डर घेत असाल, फूड ऑर्डर्स घेत असाल, केक बनवत असाल, शिलाईची जर काही कामं वगैरे करत असाल तर आपण स्वयंपाकाची जर आधी काही पूर्वतयारी करून ठेवली तर आपली ऑर्डर पण पूर्ण होते आणि मग आपल्या स्वयंपाकामध्ये किंवा नाश्त्यामध्ये काही डिस्टर्बसुद्धा होत नाही, अगदी सगळं वेळेवर तयार होतं. तर इथे मला ट्रफल चॉकलेट केक बनवायचा होता. केकचा बेस होता तर तो मी तीन लेअरमध्ये कट केला आणि त्यानंतर त्याला जे आपण शुगर सिरप बनवलं होतं तर त्यांनी सोक करून घेतलं, वरून क्रीम अप्लाय केली, त्याच्यावरती चॉकलेट सिरप टाकलं, त्यानंतर वरून थोडेसे चोको चिप्स टाकले आणि त्यानंतर वरून अजून एक बेस ठेवला आणि अशा प्रकारे मी असं करत या पूर्ण केकला कवर करून घेतलेला आहे. तर आपल्याला जेव्हा गडबडीच्या वेळी कमी वेळेसाठी केकची ऑर्डर येते, म्हणजे अगदी कमी वेळेतच ऑर्डर पूर्ण करायची असते, तर तेव्हा मी कस्टमरला सजेस्ट करते की तुम्ही शक्यतो जो आपला चॉकलेट ट्रफल केक आहे तर तो घ्या, कारण त्याच्या चवीमध्ये जास्त फरक पडत नाही. मात्र रसमलाई वगैरे केक अगदी कमी वेळेत बनत नाही, नाहीतर मग पायनॅपल किंवा मग स्ट्रॉबेरी केकचा ऑप्शन आपण त्यांना देऊ शकतो. तर केकला व्यवस्थित मी कवर करून घेतलं आणि आता याला सेट होण्यासाठी मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. आणि त्यानंतर मला आता मुलीला स्कूलमध्ये घ्यायलासुद्धा जायचं आहे. बघता बघता साडेपाच वाजले होते आणि मी मुलीला स्कूलमधून घेऊन आली आणि माझ्याकडे ना आपला जो मसाला असतो ठेवणीतला मसाला ठेवण्यासाठी अशी मोठी जी चिनी मातीची बरणी असते तर ती माझ्याकडे नव्हती. माझ्याकडे जे छोट्या छोट्या बरण्या होत्या म्हणजे एक किलोच्या दोन किलोच्या त्याच्यामध्येच मी मसाला ठेवत होते आणि अशी ही चिनी मातीची बरणी मी ऑनलाईन मागवली होती आणि ही जर मला चांगली वाटली, अगदी छान वाटली तर त्याची लिंक मी जरूर तुमच्यासोबत डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करेन आणि किती किलोची वगैरे आहे हे सुद्धा मी तिकडे नक्की शेअर करेन. आणि त्यानंतर आमचा चहा वगैरे झाला आणि त्यानंतर मला भाज्या वगैरे घ्यायला जायचं होतं, कारण आता बरेच दिवस झाले मी जास्त प्रमाणात ज्या भाज्या वगैरे आणून ठेवते त्या मी आणल्या नव्हत्या. नेरूळवरूनच लास्ट टाईम म्हणजे मागच्या महिन्यात मी खूप जास्त प्रमाणात भाज्या आणल्या होत्या. त्यानंतर बरीचशी कडधान्य वगैरे बनवली आणि ओल्या भाज्या वगैरे काही आणणं झालं नव्हतं. जर एका दुसरी भाजी हवी असेल तर मी तिथूनच एक दुसरी भाजी घेतली होती. आणि आज आता मला माझ्या मुलीचं एक्झामचा म्हणजे दुसरा पेपर झाला, आता तिला चार पाच दिवस सुट्टी होती, त्यामुळे मला ही सर्व तयारी करायची होती. आणि जेव्हा मुलांच्या एक्झाम वगैरे असतात तर त्यांच्या आहाराकडे सुद्धा आपल्याला व्यवस्थित लक्ष द्यायला हवं. जास्त तेलकट तुपकट पदार्थ, तळलेले थंड वगैरे पदार्थ न देता जर आपण भाज्या वगैरे दिल्या किंवा फळं वगैरे दिली तर मग त्याचा त्यांना फायदा होतो. तर हे सर्व विचारात घेऊनच मी हिरव्या भाज्या वगैरे किंवा फळं वगैरे होती तर ती घेऊन आली होती. काही भाज्या आणि फळं मी किसान कनेक्टमधून घेतली होती आणि काही भाज्या आणि फळे मी जे मार्केटमध्ये रोडवरती वगैरे बसतात तर त्यांच्याकडून घेतली होती, कारण आता मला पुढच्या दिवसांसाठी सुद्धा सर्व भाज्या वगैरे साफ करून ठेवायच्या होत्या, कारण आता चार पाच दिवस तिला सुट्टी होती, त्यामुळे तिच्याकडे एवढं जास्त लक्ष देण्याची गरज नव्हती. त्यामुळे मी हे सर्व तयारी करण्यासाठी आजच जाऊया म्हटलं, कारण सकाळपासून अशी पण खूप जास्त कामं चालूच होती आणि आता रात्रीच्या जेवणात मी सकाळपासून खूप थकली होती, त्यामुळे मी फक्त दाल खिचडी बनवणार होती, कारण आता माझ्याकडे दुसऱ्या काही भाज्या वगैरे काहीच शिल्लक नव्हतं, त्यामुळे आजच भाज्या वगैरे आणणंसुद्धा गरजेचं होतं. आणि आता भाज्या वगैरे साफ करायला खूप जास्त वेळ लागला तरी काही हरकत नाही, कारण मला उद्या सकाळी तिच्यासाठी लवकर उठण्याची काही गरज लागणार नव्हती.
तर इथे मी कोथिंबीरीच्या दोन जुड्या घेऊन आली, कारण म्हटलं थोडं तोंडी लावण्यासाठी कोथिंबीरीची वडी वगैरे सुद्धा बनवता येईल. आणि अशा बऱ्याचशा भाज्या मी घेऊन आली. जेव्हा आम्ही मार्केटमध्ये भाज्या आणायला बाहेर पडलो तेव्हाच जी केकची ऑर्डर होती तीसुद्धा आम्ही येता येता त्यांना देऊन आलो. आणि खूप जा जास्त घाई झाली, त्यामुळे मी शेवटचं पॅकिंगचं वगैरे जे काही शूटिंग करायचं होतं तर ते केलंच नाही. आणि आता बघता बघता जे हरभऱ्याचे घाटे आहेत त्याचा सीझनसुद्धा संपत आला, त्यामुळे मी आता थोडेसे हे हरभऱ्याचे ढाळे भेटले तर ते सुद्धा घेऊन आली. आणि अशा पद्धतीने काही फळं वगैरे किंवा नारळ पाणी वगैरे हे सर्व पण घेऊन आली, कारण आता दोघींच्या म्हणजे मुलींच्या माझ्या एक्झाम चालू आहे, तर त्यावेळी त्यांना खाण्याकडे व्यवस्थित लक्ष द्यायला हवं, कारण इतर दुसरं काही खाण्यासाठी देण्यापेक्षा जर फळं वगैरे दिली तर अजून चांगलं होईल. मला द्राक्ष पण घ्यायची होती, पण द्राक्ष अजून तेवढी म्हणावी तेवढी काही गोड वगैरे आली नाही, थोडीशी आंबटच होती, त्यामुळे मी इतर फळं वगैरे घेऊन आली. आणि या पद्धतीने जी ओली हळद भेटते तर तीसुद्धा घेऊन आली, कारण बऱ्याचशा वाटणामध्ये मी अशी ओली हळद वगैरे वापरते. आणि लसूण अजून ओलाच आला आलेला आहे, अजून सुका लसूण वगैरे नाही. आणि इथे पाहू शकता तुम्ही कढीपत्तासुद्धा मी असा नेहमी जास्त प्रमाणात थोडा घेऊन येते. तर सर्व भाज्या आणल्यानंतर मी एका ठिकाणी बसून आहोंनी आणि मी या ज्या पालेभाज्या होत्या तर त्या व्यवस्थित अशा साफ करून घेतल्या. कोथिंबीर वगैरे किंवा ज्या पालेभाज्या वगैरे होत्या त्या सर्व व्यवस्थित साफ करून घेतल्या. आणि माझ्याकडे असे हे भाज्या ठेवण्याचे जे कंटेनर आहेत तर ते मी जातानाच आधी व्यवस्थित धुवून घेतले होते, सुकून वगैरे ठेवले होते. या आधीच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला दाखवलं होतं की अशा पद्धतीने मी हे जे कंटेनर आहे ते भाजीला जाण्यापूर्वी व्यवस्थित धुवून वगैरे आणि व्यवस्थित सुकवून वगैरे ठेवते. तर ह्या ज्या भाज्या मी व्यवस्थित साफ केल्या होत्या तर त्या अशा एका एका कंटेनरमध्ये ठेवून दिल्या. आणि या कंटेनरमध्ये अगदी छान भाज्या राहतात, व्यवस्थित अगदी आपण ठेवलं तर त्याला पाणी वगैरे सुटत नाही. आणि या ज्या पालेभाज्या आहेत तर त्या मी धुतलेल्या नाहीत, याला साफ करून असंच ठेवून दिलेलं आहे. आणि जेव्हा मी बनवणार तेव्हा त्याला धुणार आणि त्यानंतर मी कट करून घेणार आणि मग नंतर त्याची भाजी बनवणार. तर इथे एका जागी बसूनच आम्ही ज्या आणलेल्या भाज्या होत्या तर त्या व्यवस्थित साफ करून घेतल्या. आणि इथे पाहू शकता तुम्ही पालक वगैरे हे सर्व आहे. मला पालक आता ब्लांच पण करून ठेवायचं होतं, पण आता रात्री खूप जास्त वेळ झाला होता त्यामुळे मी ब्लांच वगैरे केलं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जे कंटेनर आहे तर त्यासाठी आता सध्या मी कपडा वापरायला सुरुवात केलेली आहे, पण ते कपडे मी आता धुण्यासाठी टाकलेले आहे, त्यामुळे आत्ताच्या वेळी मी इथे जो टिश्यू पेपर आहे तो भाज्या ठेवण्यासाठी वापरलेला आहे. आणि असं काही नाही की एकदाच हे टिश्यू पेपर आपण वापरू शकतो, एक दोन वेळा वापरले तरीसुद्धा हे चालू शकतं, म्हणजे बऱ्याच दिवसासाठी लागतात. कारण असं नाही की भाजी संपली की टिश्यू पेपर लगेच फेकून द्यायला हवा. तर मी आता बऱ्याच दिवसापासून जो कपडा आहे तर तो वापरायला सुरुवात केलेली आहे आणि त्याचा व्हिडिओसुद्धा मी शूट करून ठेवलेला आहे, तर तोसुद्धा मी ज लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. तर ह्या ज्या सर्व प्रकारच्या भाज्या होत्या तर त्या मी इथे या कंटेनरमध्ये भरून घेतल्या. मेथी होती तर मला सकाळी मेथीचे पराठे बनवायचे आहेत म्हणून मी यातील थोडीशी मेथी त्या बॅगमध्येच अशी बाजूला ठेवून दिलेली आहे.
हे जे कंटेनर आहे ते सहाच्या सेटमध्ये आले होते. एकावरती एक बसतात, म्हणजे क फ्रीजमध्ये जरी कमी जागा असेल तर एकावरती तीन राहतात. त्यामुळे म्हणजे माझ्या फ्रीजमध्ये तरी एकावरती तीन ठेवले तरी ते व्यवस्थित राहतात. त्यामुळे कमी जागेत आपण जास्त भाज्या ठेवू शकतो आणि लांब भाज्या वगैरे ठेवण्यासाठी सुद्धा हे कंटेनर अगदी छान आहेत. आणि या कंटेनरबद्दल बऱ्याच जणांनी विचारलं होतं, तर त्यांच्यासोबत मी लिंक तेव्हा कमेंटमध्ये शेअर केली होती आणि तुम्हाला अजून हवी असेल तर या इथे जे मी म्हणजे सर्व काही दाखवत आहे, म्हणजे हे जे कंटेनर आहेत किंवा जो आपण क्रीम फेटण्यासाठी स्टँड मिक्सर होता, तर या सर्व जे वस्तू आहेत तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवेल किंवा मग मसाल्याची जी बरणी होती तर त्याचीसुद्धा लिंक मी देऊन ठेवेल, तर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी कोथिंबीर साफ केली. कोथिंबीरीचे हे जे देठ आहे तर ते मी एका बाजूला ठेवून घेतले आणि कोथिंबीर इथे ठेवून घेतलेली आहे. कोथिंबीर मी ही जेवढी ठेवून द्यायची होती तेवढी ठेवून घेतली आणि मला कोथिंबीर वडी बनवण्यासाठी लागणारी कोथिंबीर मी बाजूला काढून घेतलेली आहे. आणि इथे पाहू शकता तुम्ही या पद्धतीने मी या कंटेनर्समध्ये सर्व ज्या पालेभाज्या होत्या तर त्या ठेवून घेतलेल्या आहेत. आणि आता स्वयंपाक बनवण्यासाठी मला जास्त वेळ लागणार नाही, कारण भाज्या मी ऑलरेडी साफ करून घेतलेल्या आहेत. आणि हा जो मोठा कंटेनर मी तुम्हाला आता दाखवला तर त्यामध्ये असे छोटे छोटे तीन बॉक्स आहेत. तर याच्यातील एक जो बॉक्स आहे तर त्याच्यामध्ये मी लिंबू ठेवलेले आहेत आणि हे दोन बॉक्स आहेत हे आपण वेगळे वेगळे सुद्धा फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकतो. तर असे हे जे मोठे कंटेनर आहेत विदाऊट बॉक्स आणि बॉक्ससह असे माझ्याकडे दोन आहेत. तर यामध्ये मी मिरच्याची देठं काढून ठेवलेले आहेत तर हे ठेवते. आणि यानंतर हा जो दुसरा बॉक्स आहे तर त्यामध्ये मी अद्रक ठेवणार आहे. अद्रकसुद्धा मी एका महिन्यापूर्वी आणलं होतं आणि एक महिनाभर मी ते आणलेलं म्हणजे नेरूळवरून आणलेलं अद्रक वापरलं आणि त्यानंतर मी आत्ता हे अद्रक आणलेलं आहे. काय होतं की आपण जेव्हा जास्त क्वांटिटीमध्ये भाज्या वगैरे आणतो तर आपल्याला असा फायदा होतो की जास्त क्वांटिटीमध्ये घेतल्यामुळे आपल्याला भाज्या थोड्या स्वस्त पण भेटतात आणि जास्त आपल्या घरी असेल तर ते जे काही आणलेलं साहित्य असतं तर ते लवकर संपत नाही. जर आपण कमी प्रमाणात आणलं की असं होतं की आत्ता आणलं आणि संपलं, दोन दिवसात संपलं, तीन दिवसात संपलं. पण जास्त क्वांटिटीमध्ये आणलेल्या वस्तू ह्या अगदी जास्त दिवस छान टिकतात. तर इथे वरती वापरण्यासाठी म्हणून मी दोन लिंब यामध्ये आता वरती ठेवून घेतलेत आणि जो जुनावाला माझ्याकडे कढीपत्ता होता तर तो मी यामध्ये त्याची जी पानं आहेत तर ती देठासह बाजूला करून यामध्ये ठेवून दिलेत. म्हणजे यामध्ये मी हे जे मसाले आहेत तर ते ठेवून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर मला इथे फळभाज्या दुसऱ्या होत्या तर त्यासुद्धा ठेवायच्या आहेत, तर या बॉक्समध्ये मी त्या ठेवून देणार आहे. तर हे जे कंटेनर्स आहेत तर त्याची लिंक जर तुम्हाला हवी असेल, तुम्हाला जर असे घ्यायचे असतील तर ते सुद्धा मला तुम्ही कमेंट करून सांगा, नाहीतर असं पण याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवणार आहे. तर या पद्धतीने जे सलाड वगैरे असतं किंवा जास्त प्रमाणात आपण ज्या भाज्या आणतो किंवा लांब फळभाज्या वगैरे असतील किंवा टोमॅटोज वगैरे असतील तर ते ठेवण्यासाठी हे कंटेनर अगदी छान आहेत आणि याला जास्त पाणी वगैरे पण सुटत नाही. जे जे आपण छोटे कंटेनर पालेभाज्या ठेवण्यासाठी जे वापरले आहेत तर त्याच्याखाली अशी जाळी आहे, मात्र याच्यामध्ये जाळी वगैरे नाही, तर यामध्ये मी टिश्यू पेपर खाली ठेवून दिलेला आहे.
तर अगदी छान हे कंटेनर आहेत आणि कमी जागेमध्ये सुद्धा बसतात. तर ह्या सर्व भाज्या माझ्या यामध्ये ठेवून झालेल्या आहेत. तर सलाडच्या ज्या गोष्टी आहेत तर ते मी असे एकत्रच ठेवते, म्हणजे मग आपल्याला प्रत्येक वेळी वेगवेगळा जो कंटेनर आहे तो खोलत बसण्याची गरज लागत नाही. मुलांच्या परीक्षा असतात तर तेव्हा आपण असेच पदार्थ बनवायचे की जे बनवायला जास्त वेळ लागणार नाही किंवा जास्त तेलकट वगैरे किंवा आंबट वगैरे असे काही बनवायचे नाही, जेणेकरून मुलं आजारी वगैरे पडतील. तर त्यापेक्षा पालेभाज्या, फळं वगैरे असं सर्व द्यायचं. त्यानंतर मी डाळिंब वगैरे सुद्धा सोलून असं ठेवलं, म्हणजे डब्यामध्ये ठेवलेलं असलं तर मग पटकन मुलं खातात, नाही तर कधी कधी असं होतं की ते कधी सोलणार म्हणून मग आपण खाण्यासाठी कंटाळा करतो. द्राक्ष वगैरे असतात तर ते सुद्धा मी धुवून नितळून वगैरे ठेवून देते, म्हणजे मग येता जाता मुलं खातात वगैरे. आणि काय होतं परीक्षेच्या वेळी माहीत नाही कसं पण मुलांना सारखं काहीतरी खाण्याची इच्छा होते, तर मग वेगळं काहीतरी तेलकट वगैरे देण्यापेक्षा फळं वगैरे दिली तर ते चांगलंच आहे. तर अशा माझ्या काही सवयी आहेत एक्झामच्या टायमिंगमध्ये, मग मी त्यांना असं काहीतरी म्हणजे पौष्टिक असं देण्याचा प्रयत्न करत असते. तर तुम्हालासुद्धा याबद्दल काही सजेस्ट करायचं असेल तर तुम्ही मला कमेंटद्वारे हे सर्व सजेस्ट करू शकता. आणि असा माझा कधीकधीचा गडबडीचा दिवस असतो तर तो मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला अजून कशा प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील किंवा तुम्हाला कोणत्या पदार्थाची रेसिपी वगैरे बघायला आवडणार असेल तर ते सुद्धा मला तुम्ही कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि जर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या इथून पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Thank you.